आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यात खडसेंचे जावई Pranjal Khewalkar यांना आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. मात्र आजच्या सुनावणी दरम्यान पोलिसांनी खेवलकर यांच्या संदर्भात काही खळबळजनक दावे केलेले आहेत. खेवलकर आणि इतर आरोपी यांच्या दरम्यानचे व्हॉट्सअप चॅट पोलिसांनी आज सुनावणी दरम्यान उघड केलेत. यामध्ये खेवलकर म्हणजे रिमांड कॉपीनुसार खेवलकर यांनी आणखी एका आरोपीला एक मेसेज केला होता. यामध्ये एका मुलीचा फोटो पाठवला आणि त्यावर असं म्हटलं की ऐसा माल चाहिए. याशिवाय खेवलकर याच्या लॅपटॉपमधनं सुद्धा काही आक्षेपार्ह बाबी पोलिसांना सापडल्या असा पोलिसांचा दावा आहे. एक रिपोर्ट पाहूयात.
पतीसाठी पत्नीनं चढवला वकिलाचा कोट. रोहिणी खडसे पतीची बाजू मांडण्यासाठी कोर्टात, मात्र खेवलकर यांचा पाय आणखी खोलात. पुण्यातल्या रेव्ह पार्टी प्रकरणी Pranjal Khewalkar यांना अटक झाली आहे. या प्रकरणी पार्टी, पार्टीमधले ड्रग्ज, पार्टीमधल्या महिला या संदर्भात पोलिसांची चक्र वेगानं फिरतायत आणि त्याच तपासात पोलिसांच्या हाती Pranjal Khewalkar यांचे काही आक्षेपार्ह मेसेजेस लागलेत. Pranjal Khewalkar यांनी इंस्टाग्रामवर एक मेसेज पाठवलाय. इंस्टाग्रामवर Pranjal Khewalkar आणि आणखी एक आरोपी यांच्यामधल्या संभाषणाचा दाखला पोलिसांनी दिलाय. त्यामध्ये Pranjal Khewalkar यांनी एका मुलीचा फोटो पाठवलाय आणि त्या फोटोखाली ऐसा माल चाहिए असा मेसेज केलाय. या पार्टीतल्या आरोपींकडून मिळालेल्या मोबाईल, लॅपटॉप आणि पेनड्राईव्हमध्ये ड्रग्ज, पॉर्न व्हिडिओज, चॅट्स आणि सेक्स रॅकेटशी संबंधित पुरावे आढळल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलंय. Pranjal Khewalkar यांच्या लॅपटॉपमधून मुलींसंदर्भातले आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सापडल्याचं पोलिसांनी नमूद केलंय. ही केवळ एक पार्टी नव्हे तर ड्रग्ज आणि महिला पुरवठा करणारं संघटित जाळं आहे असा पोलिसांना संशय आहे. आरोपींचे सोशल मीडिया अकाउंट्स, बँक व्यवहार, ड्रग्ज नेटवर्क आणि सेक्स रॅकेट यांचा एकमेकांशी संबंध असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
कोर्टामध्ये हा युक्तिवाद झालेला आहे की 26 तारखेपासून ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आज जवळजवळ 31 तारीख आहे. सफिशियंट पोलीस कस्टडी त्यांना देण्यात आलेली आहे. तपास त्यांचा झालेला आहे. ज्या मुलीच्या पर्समध्ये जे काही कॉन्ट्राबँड सापडलेले आहेत त्यांना स्वतःहून पोलिसांनी MCR मागितलेला आहे. त्यामुळे माझ्याकडं माझ्या कॉन्शियस पोझिशन नाही, मला नॉलेज नाही, माझ्याकडनं काही मिळून आलेलं नसताना पोलीस माझी पोलीस कस्टडी मागत आहेत, ती जस्टिफाईड नाही आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये फर्दर पोलीस कस्टडी देण्यात येऊ नये, आमचं MCR करण्यात यावं असा आमचा युक्तिवाद होता.
ज्या ज्यावेळी Pranjal Khewalkar यांची सुनावणी होतेय त्या त्यावेळी ॲडव्होकेट रोहिणी खडसे न्यायालयामध्ये उपस्थित राहतात. मात्र या सगळ्या प्रकरणावर बोलायला रोहिणी खडसे यांनी नकार दिलाय.
माझ्या सगळ्या वकील टीमचे मी आभार व्यक्त करेल की त्यांनी खूप चांगल्या रीतीने आमची बाजू मांडली आहे. पण हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे, मी आधी सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं सत्य समोर येईल.
ताई, 2 दिवसापासून आर्ग्युमेंट तुम्ही ऐकताय, पोलीस रोज काहीतरी खोटं दावे केले जाते असं तुमच्या वकिलांचं म्हणत. आर्ग्युमेंट आज पण वेगळी आर्ग्युमेंट होती.
न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर बोलणं योग्य होणार नाही.
27 जुलैला पुण्यात जी रेव्ह पार्टी झाली त्या पार्टी प्रकरणी Pranjal Khewalkar यांना अटक झाली आहे. आता हे ड्रग्ज आणि सेक्स रॅकेट आणखी कुठल्या शहरांमध्ये पसरलंय याचा पोलिसांना अजून शोध घ्यायचा आहे. Avinash Pawar, NDTV Marathi, Mumbai.